पर खोज ले अब तू अपने दम पर, फूक मार के धूल झाड़ ले, छोड़ छाड़ के सारे छप्पर. खोल दे पर, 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 खोल दे पर.
Very happy, very happy, really. खरंच खरंच खूप आनंद झाला मला खरंच.
सर्वांचे धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांना. मी आज खूप खुश आहे कारण मला आज बेस्ट ट्रॉफी मिळाली आहे बॅडमिंटनची. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन, खरंच खरंच खूप कॉंग्रॅच्युलेशन. आणि खरंच तू तर हे डिझर्व करतच होतीस आणि मी तुझी प्रॅक्टिस नेहमीच बघत होते, त्यामुळे तुला हे मिळणार definitely.
of course, Of course, me always focus होती.
Hip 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 hip.
Hurray! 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 मला तुमची साईन द्या ना.
साई घ्यायला पण लोक यायला.
खूप मोठी फॅन आहे. तुमचा आदर्श आहे माझ्या डोळ्यासमोर. प्लीज.
हॅलो, हां, रमाच बोलते. हां, बोला बोला. नाही नाही नाही, लगेच लगेच निघतो, लगेच निघतो. Okay okay. आशा, चल जरा आपल्याला एक फोन आलाय. आईला थोडं बरं वाटत नाही तुझ्या.
आई कोण?
अगं, तुझ्या आईला थोडं बरं वाटत नाहीये, तिचं थोडं पोटात दुखतंय.
अगं क- काय झालं आईला?
नाही, आपण तिथे जाऊन बघू काय झालं.
पण आई कुठे आहे?
आई हॉस्पिटलला तिला ऍडमिट केलं, आपण तिथे जाऊन बघू. चल चल, आपण तिथे जाऊन बघू.
अगं काय झालं आईला? अगं का केलंय? अगं काय झालं सांग ना मला.
टॅक्सी, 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 चल चल चल.
अगं
मी शोधते, तू थांब, मी शोधते.
माझ्या आई कुठे?
हा, सी वॉर्डमध्ये सांगितलंय, कॉट नंबर बत्तीस. ये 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 ये.
आई कुठे?
हे बघ, काकू इथेच आहे. ये ये.
आई, अगं आई, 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 आई डोळे उघड ना, आई डोळे उघड ना, आई, आई डोळे उघड ना, आई, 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 मी माझं आयुष्य तुझ्याशिवाय नाही इमॅजिन करू शकत. अहो डॉक्टर बघा ना आईला काय झालं?
अहो मिस आशा,
आई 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 आई
थोडी थोडी शांत, थोडी शांत, काहीतरी डॉक्टर सांगते. शांत हो, शांत हो.
मिस आशा, तुमच्या आईच्या दोन्ही किडनी फेल झालेल्या आहेत आणि आता आपल्याला त्यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे. त्यासाठी किडनी डोनर शोधावा लागणार आहे.
काय म्हणते डॉक्टर तुम्ही?
आई, अगं सांग ना गं, सांग ना रमा यांना.
थोडी शांत, शांत हो, शांत.
मी माझ्या आईशिवाय नाही जगू शकत. मी माझं आयुष्य इमॅजिन नाही करू शकत माझ्या आईशिवाय. आई, मी कसं जगेन ग तुझ्याशिवाय?
होईल, होईल, होईल सगळं.
आई, आई, तुला आठवतं का ग? मी मी लहान असताना धडपडायची तर तूच मला उचलून घेतलं आणि चालायला शिक म्हणाली. आज मी तुझ्या समोर उभी आहे, पण तुझ्याशिवाय मी नाही जाऊ शकत पुढे. आई, मी नाही जाऊ शकत. आई, हे आजचं यश मला मिळालेलं, ही ट्रॉफी एकदा डोळे उघडून बघ ना आई. हे आनंदाचे क्षण एकदा बघ ना डोळे उघडून. आई, बघ ना डोळे उघडून. आई, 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 उघड ना डोळे. आई, उघड ना. हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालं आई. मला तू हवी आहेस आई, मला तू हवी आहेस आई. आई, डोळे उघड ना. आई, एकदा मला माझी छकुली म्हणून हाक मार ना आई. मी पुन्हा लहान होईन आई, मी पुन्हा लहान होईन तुझ्या कुशीत शिरायला.
अहो तुम्ही शा- अहो मिस, हळू बोला. हॉस्पिटल आहे हे, इतर पेशंटला त्रास होऊ शकतो. आणि हो, अशा पॅनिक होऊ नका. धीराने घ्या जरा. देव आहे, त्याच्यावर विश्वास ठेवा. आणि काय करा तुम्ही माहिती आहे, लगेच ऑर्गन डोनेशन विभागाशी संपर्क साधा, म्हणजे काहीतरी मदत मिळू शकेल तुम्हाला. बाहेर कसला तरी आवाज येतोय. उषाताई आल्या वाटतं. चला, त्याच तुम्हाला काहीतरी मदत करू शकतील. आपण त्यांच्याकडे जाऊया. चला या. उषाताई आहेत त्या. नमस्कार उषाताई, कशा आहात तुम्ही?
हो हो, नमस्कार. मी बरी आहे. मी तेच सांगत होते यांना की प्रत्येकाने अवयवदान हे केलंच पाहिजे. एका माणसाच्या अवयवदानामुळे आठ लोकांना प्राणदान मिळतं. पण आपल्या समाजामध्ये हा अवेअरनेस आलेलाच नाहीये. लोकांमध्ये ही जागरूकता कधी येणार देवाला माहिती. पण मी मात्र माझं काम बंद करणार नाही. माझं काम असंच.
चालू राहणार आहे.
आशाताई, तुम्ही जे म्हणताय ना ते अगदी खरं आहे. आपल्या समाजात या बाबतीत अवेअरनेस आलेलाच नाहीये. त्यामुळे तुमचं जे काम आहे ते खूप चांगलं आहे. तुमच्यामुळे कित्येक लोकांना अवयव मिळतात आणि अवयवदान झाल्यानंतर ते आपलं आयुष्य अगदी सुखाने जगू शकतात. आणि हे सगळं पुण्य तुमच्या पदरी आहे. तुम्ही देव माणूस आहात, खरंच तुम्ही देव माणूस आहात, तुम्ही खरंच देव माणूस आहात.
ताई, आणि उषा काही बोलताय ते अगदी खरं आहे. आपल्या भारतामध्ये दरवर्षी हजारो लोक मृत्युमुखी पडतात ते केवळ अवयव न मिळाल्यामुळे. ही मानसिकता बदलायला हवी.
अगदी मानसिकता बदलायलाच हवी आहे.
जाऊ दे ग, त्यांच्या बोलण्याने काय फरक पडतोय? कुठे चालतंय त्यांचं? चालू दे त्यांचं समाजकार्य. चल चल चालेल.
काही नाही ग, हे भाषण ठोकून काही कोणी वाचत नाही या. मला सांगा, कोण अवयवदान करतं? किती लोक तुम्हाला माहित आहे तो ज्याने अवयवदान केलं आहे? सांगा मला. हा? आज आज माझ्या आईला किडनी हवी आहे. तुम्ही मिळवून देऊ शकता माझ्या आईला किडनी? नाही ना, नाही ना देऊ शकत.
प्रयत्न करूया आपण, प्रयत्न करूया.
काय नाही, तुमच्या संस्था फक्त डोनेशनमुळे चालतात, बाकी काही नाही.
होईल.
तुला म्हंटल ना, नुसतं त्यांचं समाजकार्य चालतं, चालू दे त्यांचं समाजकार्य.
अरे बाळांनो, हे समाजकार्य फक्त बोलण्यापुरतं नसतं, ते कृतीतून करायचं असतं. आणि वेळ आली ना की तुम्हाला ते नक्की कळेल. चला आपण आपली कामं करूया, चला.
माझ्या आई,
होईल.
माझी आई बरी होईल ना ग?
होईल, देवावर विश्वास आहे ना तुझा? देव सगळं काही बघतोय, काळजी नको करू, सगळं काही व्यवस्थित होईल.
माझी आई, माझी आई, मला भीती वाटते ग. माझी आई बरी होईल
कशाला घाबरते? सगळं काही ठीक होईल. मी म्हटलं ना, सगळं काही ठीक होईल.
नाही ग माझी आई.
काळजी करू नको, काळजी करू नकोस. सगळं त्याच्यावर विश्वास ठेवायचा, तो बघतोय सगळं.
मला मला माझी आई हवी आहे.
अहो मिस आशा, एक आनंदाची बातमी आहे. आम्हाला एक किडनी डोनर मिळाला आहे. उद्या सकाळी नक्की तुमच्या आईचं ऑपरेशन होणार आहे. टेन्शन घेऊ नका, सगळं व्यवस्थित होणार आहे.
खरंच खूप आनंद.
काय सांगताय डॉक्टर?
हो हो, खरंच.
खरंच कोण आहे तो देव माणूस?
सॉरी हा, हे ना मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, पण वेळ आली की नक्की कळेलच तुम्हाला.
Thank you, thank you,
पण आम्हाला त्यांचे आभार तरी कसे मानता येतील?
thank you.
नक्की भेट करून देईन मी तुमची त्यांच्याशी.
चाल,
हां, तेव्हा त्यांचे आभार माना.
ठीक, thank you.
नक्की, अगदी नक्की भेट करून.
मिळाला बघ, आपल्या आईचं ऑपरेशन व्यवस्थित होणार आहे.
चार तास झाले. सहा तास झाले.
हो ग, खूप वेळ झाला ग. चार तास होऊन गेले. हो, अजून ऑपरेशन नाही झालं. आई बरी असेल ना माझी?
हो हो, असेल आता.
अगं मला खूप काळजी वाटते ग आईची.
काळजी.
असेल ना आई बरी?
डॉक्टर आले वाटतं.
हां.
मिस आशा, अभिनंदन. तुमच्या आईचं ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे आणि आता टेबलावर युरिन पण पास झालेली आहे, पण रिकव्हरी व्हायला अजून काही दिवस जावे लागतील.
Thank you doctor, thank you.
Thank you, thank you doctor, thank you
खरंच खूप छान बातमी दिली.
तुम्ही माझे आभार काय मानता, त्यांचे आभार माना ज्यांनी किडनी दान केली आहे.
खरंच. नक्कीच नक्कीच डॉक्टर, मला सांगा, मी आता माझ्या आईची खूप काळजी घेईन.
तुम्ही खूप काकूंची काळजी घेऊ. खूप हो.
एक्सक्यूज मी.
वा, किती चांगली बातमी मिळाली बघ.
कोण असेल ग ती व्यक्ती?
काय कोण आहे? पण नक्की, हो हो, नक्कीच त्यांना आपल्याला भेटायला हवं.
माझ्या आईला ज्यांनी किडनी दिली, कोण असेल तो देव माणूस?
अगं आशाताई, तुम्हाला खरंच माहिती नाही तुम्हाला आईला तुमच्या आईला कोणी किडनी दिली ते?
खरंच.
अहो, आपल्या सोशल वर्कर आहेत ना उषाताई, त्यांनी किडनी दिली तुमच्या आईला. देव माणूस आहेत त्या.
काय?
हो, त्या ना तुमच्या,
अहो पण मी त्यांच्यावर किती चिडले.
हो बघा ना, पण त्या ना तुमच्या नात्यातल्या ना गोत्यातल्या, तरी केवढं मोठं धाडस केलं त्यांनी.
अरे अगं, हो मी त्यांच्यावर किती चिडले, त्यांना ओरडले, त्यांना खूप बोलले आणि त्यांनी किडनी दिली.
हो हो, त्यांनीच किडनी दिली.
अहो पण त्यांना मला thank you म्हणायचे, त्यांना मला भेटायचे.
नाही हा, सॉरी, आत्ताच त्यांचं पण ऑपरेशन झालेलं आहे. त्या आत्ताच शुद्धीत आले.
अहो पण कधी भेटायला मिळेल त्यांना, मला भेटायचे.
नक्की तुमची भेट घडवून देईल, अगदी नक्की.
उषाताई बरे व्हायला पाहिजे. आपण नक्की जाऊया. कशी आहे आई, कशी आहे आता? अगं हे कशाला आणलंस? तुम्हाला बरं वाटतंय ना? हो हो, बरी आहे मी, बरी आहे.
तुमची तब्येत कशी आहे?
बरी आहे.
ताई मला माफ करा, मी तुमच्यावर चिडले, ओरडले, पण तुम्ही माझ्या आईला जीवदान दिलं. ताई मला माफ करा.
ठीक आहे ग, तो प्रसंगच तसा होता, तुझ्यावर वेळच तशी होती.
ठीक आहे.
काय मला.
ठीक आहे, ठीक आहे. अगं, मी तसं काही विशेष केलं नाही. मरणानंतर या शरीराची राखच होणार होती, तर जिवंतपणे तुझ्या आईला किडनी देऊन तिचे प्राण वाचवले याचा मला आनंदच आहे. मेल्यानंतर पण या शरीराचा जर कोणाला उपयोग झाला तर आशा, ते माझं समाधानच असेल ग.
ताई, पण तुम्हाला सांगू, तुम्ही आज माझ्या आईला किडनी नाही दिली, तुम्ही आज मला माझी आई परत दिलीत. ताई, मी तुम्हाला एवढी बोलले, तुमच्यावर चिडले, तुम्ही खरंच ग्रेट आहात ताई, तुम्ही ग्रेट आहात ताई. ताई, खरंच तुम्ही ग्रेट आहात. तुम्ही मात्र शांतपणे ऐकून घेतलं सगळं माझं आणि तुम्ही माझं दुःख घेऊन गेलात ताई. ताई, खरंच तुम्ही माझ्यासाठी माणूस नाहीये, तुम्ही माझ्यासाठी देव आहात ताई.
अगं, मी देव वगैरे काही नाही. माणसाने जर एखादं सत्कर्म केलं तर त्याला देवपण येतं.
ताई, पण कोण एवढं धाडस करतं? कोणी ना तुम्ही आमच्या नात्यातले आहात ना गोत्यातले.
हो हो.
आम्ही आमच्या नात्यामधल्या कित्येक लोकांकडे मदतीसाठी गेलो होतो, पैसेही देऊ केले, पण कोणी मदतीला उभं राहिलं नाही.
हां.
पण तुम्ही हे खरंच धाडस केलं. खरंच ताई, तुम्ही महानच आहात.
ताई, एक विचारू तुम्हाला, तुम्ही एवढं मोठं धाडस कसं केलं?
काय ग? धाडस म्हणशील ना तर काय सांगू तुला. आम्ही तीन भावंड. वडील माझे शेतकरी होते. कर्जाच्या बोजामुळे बाबांनी आत्महत्या केली आणि आम्ही पोरके झालो. आई दुसऱ्याच्या शेतात राबून काबाड कष्ट करून आम्हाला मोठं करत होती आणि ते करताना तिने स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. एक दिवस अचानक तिच्या खूप पोटात दुखू लागलं, म्हणून आम्ही तिला डॉक्टरांकडे नेलं. डॉक्टर म्हणाले तिच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या आहेत. हातात पैसा नाही, घरची गरिबी, आईचा इलाज करू शकलो नाही आम्ही. कोणी किडनी दिली असती तर तिचे प्राण वाचले हेही मनीध्यानी नव्हतं ग. आणि त्यात माझ्या आईचा मृत्यू झाला. आम्ही पुन्हा पोरके झालो ग, रस्त्यावर आलो. पण तुला माहितीये, मी घाबरले नाही. भावंडांना मोठं केलं, त्यांना शिकवलं, स्वतः शिकले. पुढे माझं लग्न झालं आणि माझे मिस्टर आहेत ना, ते अवयव दानाच्या कार्यात सक्रिय सहभागी आहेत. त्यांना बघून मलाही प्रेरणा मिळाली आणि मी स्वतःशी एक निश्चय केला, स्वतःलाच एक वचन दिलं की जिवंतपणी नाही तर मृत्यूनंतर.
आपण लोकांच्या उपयोगी पडायचं. पण बघ ना, हे पुण्य मला जिवंतपणीच मिळालं.
म्हणजे ताई, सत्कर्मातून समाधान मिळालं तर तुम्हाला. खरंच तुम्ही महानच आहे.
नाही ग, असं म्हणालीस ना तर वावगं ठरणार नाही. पण आशा, जेव्हा तुला आईला अंबरडा फोडताना पाहिलं ना, तेव्हा मला माझं बालपण आठवलं आणि मी पोरकी झाली ते माझ्या डोळ्यासमोर आलं. मी तुला पोरकी होताना बघू शकणार नव्हते. हजार वेळा विचार केला, किडनी देऊ शकते का मी आशाला, आशाच्या आईला कुठून मिळू शकते का किडनी? आणि मग मी डॉक्टरांना भेटले आणि तुला माहिती आहे, डॉक्टरांनी मला सांगितलं तुझ्या आईचा आणि माझा ब्लड एकच, ब्लड ग्रुप एकच आहे. आणि मग मी माझ्या मिस्टरांशी बोलले आणि मी निश्चय पक्का केला की आपण आशाला पोरकं होऊ द्यायचं नाही, तिला आपली किडनी देऊन तिच्या आईला जीवदान द्यायचं. आणि म्हणून मी हे धाडस करू शकले.
आणि हो, यांच्या मिस्टरांनी सुद्धा या अवय अवयवदानाच्या कार्यात यांना खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. उषाताई, लोक फक्त बोलतात, पण तुम्ही प्रत्यक्ष कृती करून दाखवली.
ताई, पुन्हा एकदा तुमचे मी आभार मानते. खरंच माझा हा वारसा तुम्ही पुढे चालवा, हे काम पुढे चालू ठेवा, यातच मला आनंद आहे.
नक्कीच आम्ही हे तुमचं सामाजिक कार्य पुढे चालू ठेवणारच ताई.
किसी की मुस्कुराहटों पे हो निसार, किसी का दर्द मिल सके तो ले उधार, किसी के वास्ते हो तेरे दिल में प्यार, जीना इसी का नाम है.
हो, नक्की. तोपर्यंत आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, ही आहे आशा, जिला आईसाठी लढताना मी पाहिलं. या अवयवदानाच्या प्रक्रियेमध्ये तिने जो लढा दिला त्याच्यामध्ये तिच्या आईला किडनी मिळाली आणि तिच्या आईचं प्रत्यारोपण जाऊन आई बरी झाली. त्या तो जो लढा यशस्वी झाला त्यातून प्रेरणा घेऊन तिने हे सामाजिक कार्य पुढे चालू ठेवायचं असं ठरवलं. अरे, उषाताई आल्या.
उषाताई आल्या वाटतं. उषाताई.
अरे या या या. नमस्कार नमस्कार. कशी आहेस तू?
मस्त.
खूप छान. हा, तुझं काम खूप छान चाललंय, मला आनंद वाटला तुमचं काम बघून. हो, नमस्कार. आता हो.
याच आमच्या उषाताई. हं? तुम्हाला माहिती आहे का, यांनीच मला मार्ग दाखवला. आणि मी स्वतःशिवाय इतरांसाठी कसं जगावं हे आमच्या मला ताईंनी सांगितलं. आणि आज मी आजारी लोकांसाठी काम करत असते. ताई, खरंच खूप खूप धन्यवाद.
हा. नाही नाही, खूप छान काम करतेस. अगं, तुझ्या संस्थेचं नाव काय? कधी डोनेशन द्यायचं झालं तर चेक पाठवून देईन त्या नावाने.
ताई, काय असेल?
काय आहे ग?
उषा फाउंडेशन.
अरे बरं, आणि तुझी मुलगी आता मोठी झाली असेल ना ग?
ताई उषा फाउंडेशन, हो मुलगी मोठी झाली आहे, आहे आहे आली आहे.
हो हो हो.
ताई उषा फाउंडेशन आहे.
हा.
तुम्हाला एक सांगायचं आहे मला ताईंविषयी.
हा.
मी फक्त स्वतःसाठी जगणारी होती, पण इतरांसाठी जगणं हे मला ताईंनी शिकवलं. आणि तुम्हाला माहित आहे, स्वतःसाठी जगणं फार सोपं असतं, पण इतरांसाठी जगणं हेच खरंच समाधान असतं. आज मी आजारी लोकांसाठी अवयव डोनरचं काम करत असते. रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना सर्वतोपरी ताई मदत करत असते. आणि ही ताई तुम्हाला दिलेली माझी गुरुदक्षिणाच आहे.
अगदी अगदी. खूप मोठी हो, असंच काम करत राहा. मला खूप आनंद आहे. आणि तुझ्या मुलीचं नाव काय ग?
पालवी आहे नाव तिचं.
कुठे आहे ती? आली आहे म्हणालीस ना?
हो आली आहे.
बोलो बोलो तिला.
बाळा पालवी कुठे आहे? ठीक आहे, इकडेच आहे, खेळते. पालवी इकडे बाळा.
आली आई,
ही पालवी.
अरे वा, गोड आहेस ग. हे घे तुला खाऊ.
Thank you.
हा, छान छान.
पालवी, ताईंच्या पाया पड.
असू दे असू दे, मोठी हो.
तुला माहितीये का, ताईने आपल्या आजीला किडनी दिली आणि जीवनदान दिलं ताईने.
हो.
आई, माझं नाव पालवी का गं ठेवलं?
अगं, पालवीचा अर्थ माहित नाही तुला?
मला कसं माहित?
पालवी म्हणजे एखादं झाड जेव्हा संपतं ना, त्याच्यातून एक नवीन कोंब येतो, एक नवीन पालवी येते. आशेची तू नवीन पालवी आहेस.
छोटं छोटं पान ना.
हो, अगदी बरोबर आहे.
आणि ताई, हा तुमचा दीप मी अविरतपणे पुढे घेऊन जाते आणि तुमचा मला आशीर्वाद हवाय.
हा. छान छान छान. हो, तथास्तु तथास्तु तथास्तु.
नमस्कार.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, घाट सुटू दे. संग सोबतीची साथ मंदी वाट रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
आणि आता आम्हाला थोडंसं तुमच्याशी बोलायचं आहे.
नमस्कार. परवाच्या लोकसत्तेमध्ये एक बातमी आली होती. दोन जुलैच्या लोकसत्तेमध्ये एक बातमी होती, एका त्रेसष्ट वर्षीय महिलेने केलेल्या अवयवदानामुळे तिघांना जीवनदान मिळाले आहे. यामुळे मुंबईतील यंदाच्या अवयवदानांची संख्या सत्तावीस वर पोहोचली आहे. ही घटना तीस जून दोन हजार पंचवीस रोजी अंधेरीतील कोकिलाबेन रुग्णालयात घडली. संबंधित महिलेची प्रकृती गंभीर झाल्यानंतर डॉक्टरांनी सर्वतोपरी प्रयत्न केले, मात्र सुधारणा न झाल्याने त्यांना मेंदू मृत घोषित करण्यात आले. त्यानंतर कुटुंबियांनी अवयवदानाचा निर्णय घेतला. महिलेचे यकृत आणि दोन्ही मूत्रपिंड गरजूंना देण्याकरता प्रत्यारोपणासाठी पाठवण्यात आले.
आणखी थोडंसं, मरणानंतर आपल्या शरीराचे हृदय, किडनी, लिव्हर, फुफ्फुसं, डोळे, त्वचा, हाडं यासारखे अवयव इतरांसाठी उपयोगी पडू शकतात. भारतात दर दहा मिनिटांनी एक रुग्ण अवयवाच्या प्रतीक्षेत असतो. एक मृत व्यक्ती आठ लोकांचे प्राण वाचवू शकते.
नमस्कार. अवयवदानासाठी नोटो म्हणजेच national organ and tissue transplant नोंदणी करताय करता येते. ऑर्गन डोनर कार्ड भरून आपण आपली इच्छा तिथे नोंदवू शकतो.
एकोणीसशे पासष्टमध्ये भारतामध्ये पहिले किडनी ट्रान्सप्लांट झाले, तर एकोणीसशे पंच्याहत्तर पंच्याण्णव नंतर यकृत, हृदय प्रत्यारोपण शक्य झाले. मृत्यूनंतर अवयवदानाची संकल्पना म्हणजे ब्रेन डेड व्यक्तींच्या अवयवदानाचे दान करून आपण रुग्णांचे प्राण वाचवू शकतो, ही संकल्पना समाजात रुजायला एकोणीसशे नव्वदचं साल उजाडलं.
गेल्या वर्षभरात एक हजार अठ्ठावीस लोकांनी मृत्यूनंतर अवयवदान केले, तर पंधरा हजार चारशे छत्तीस जिवंत दाता आणि एकूण अठरा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर प्रत्यारोपण झाले. भारताचा हा आतापर्यंतचा सर्वाधिक दर नोंदविण्यात आला आहे. पर परंतु अजूनही लोकसंख्येप्रमाणे हे प्रमाण एक प्रति मिलियनपेक्षा कमी आहे.
मित्रांनो, आपण ही जी एकांकिका पाहिली ती सत्यघटनेवर आधारित आहे. या एकांकिकेमध्ये आशाने जे पात्र निभावलेलं आहे ते पात्र आमच्या शाळेत जिवंतपणे आम्ही पाहत आहोत आणि त्या श्रीमती उज्ज्वला भुजबळ आताशी आता आपल्याशी संवाद साधणार आहे. आणि त्या रोज शाळेमध्ये येतात, त्या बोरिवलीला राहतात आणि त्यांच्याबरोबर हे सगळं घडलेलं आहे. त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन आमच्या शिक्षिका यांनी हा विषय लिहिलेला आहे. उज्ज्वल तुम उज्ज्वला तुमच्याशी संपर्क संवाद साधेल.
नमस्कार, माझे नाव उज्ज्वला भरत भुजबळ. मी I A S संस्थेमध्ये तीस वर्षे कार्यरत आहे. दोन हजार फेब्रुवारी दोन हजार अकरामध्ये मला किडनीचा आजार जडला. डिसेंबर दोन हजार अकरापासून मला डायलिसिस सुरू झालं. यामध्ये माझ्या आईने मला किडनी दान केली. तिने क्षणाचाही विचार केला नाही.